आपली मसूरची आमटी खूप छान झाली आहे. तर टेस्ट पण करून दाखवते मी तुम्हाला. आणि अशी नक्की तुम्ही अशी आमटी बनवा, अशी रेसिपी बनवा माझ्यासारखी. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली भाजी. तर मस्त अशी मसूरची काळी आमटी. आणि नमस्कार मंडळी, तर मस्त अशी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला मी आता येस मस्त खोबरं भाजून भाजी दाखवते. तर पहिल्या जुन्या काळामध्ये बघा कोणी काही आपल्यासारखं असं खोबरं भाजत नव्हतं, म्हणजे असं तव्यावर कोणी भाजत नव्हतं, तर असं चुलीवर आरावर भाजायचं. दोन खोबऱ्याच्या तुकड्यांना मी असं गॅसवर धरलं, नंतर डिशमध्ये ठेवलं, नंतर असं बंद करून टाकायचं. असं बंद करायचं, मस्त भाजलं जातं मग. तर ते दोन तुकडे घेतले भाजून. आता आपण हा गॅस बंद करू, हा पण तुकडा उचलून घेऊ आणि आता हा पण डिशमध्ये ठेवू. हातानंच घेते बरं का मी, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काही दुसऱ्याने करा, नाही तर मी दाखवल्याप्रमाणे जायचं तुम्हाला चटका बसून आणि वय तुम्ही मलाच द्याल शिव्या नाही तर.
माझी मम्मी फायर गर्ल आहे, फायर वुमन, तिला चटका नसतो बसत.
मला नाही बसत चटका, मी हातानंच असं विझवते.
नसतो बसत माझ्या मम्मी चटका.
तुम्ही असं त्याने विझवा किंवा मग असं बाजूला ठेवा, तोंडाने फुका बरं का, असं काही करू नका माझ्यासारखं. <laughs> हां चला, हे खोबरं भाजून झालं आता आपलं. तर हे बघा कांदा भाजायला काही चूल नाही माझ्याकडं आणि गॅसवर पण भाजता येत नाही कारण माझ्याकडं जाळी नाही. तर मी आता असं मस्त कांदा भाजून घेते थोडंसं तेल टाकून. तर हे बघा एक टमाटर टाकलं आहे याच्यामध्येच भाजायला बरं का. तर हे बघा मस्त टमाटर कांदा घेतला आहे मस्त भाजून आणि खोबऱ्याचे थोडेसे तुकडे करून घेतले बरं का, मिक्सरमध्ये जाईल मिक्सरचं भांडं तुटून म्हणून तुम्ही पण बारीक करून घ्या. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि कोथिंबीर घेतली. तर हे आता आपल्याला आहे ना मिक्सरमधून काढायचं मसाला. भाजी काय करायची दाखवते मी तुम्हाला. एकदा असा मसाला तयार करून घ्या. तर कुकर ठेवलं आहे मी, ही भाजी आपण कुकरमध्येच करणार आहे. आणि गॅस म्हणजे चालू केला आहे. आता तेल तापलं आहे, गोड तेल टाकलं आहे, मोहरी टाकते, त्याच्यानंतर जिरे टाकते, टाकायचे बरं का तुम्ही पण. आणि हा लसूण टाकलाय असा खुडून. थांबा थोडंसं गुलाबी हिंग टाकला आहे.
आणि हे बघा वरती मसाले आहे, किचन किंग मसाला आहे, आपला घरचा काळा मसाला आहे आणि हा आपली लाल मिरची आहे, लाल मिरची पावडर आणि हा पंजाबी मसाला आहे. तुमच्या घरात जेवढे मसाले असेल तेवढे टाकून द्या आणि याच्यामध्ये तेलामध्ये टाकून द्यायचं. आणि आपण जे हे वाटलं ना मिक्सरमध्ये सगळं खोबरं वगैरे, त्याच्यात मी थोडीशी हळद टाकून घेतली आहे वरती. हे सगळं याच्यात टाकून द्यायचं मस्त आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा बरं का. खूप भारी वास आला गं, मस्त वास आलाय खूप. तर बघा किती छान असा काळा कलर आलाय मसाल्याला. तर खोबरं मस्त असं गॅसवरच भाजायचं बरं का. आणि धना पावडर टाकायची अजून याच्यामध्ये. सर्व पाणी वगैरे सगळं ओतलं का मग धना पावडर टाकायची, म्हणजे त्याचा वास पण छान येतो, भाजीला टेस्ट पण येते. तर खूप मस्त वास येतो या मसाल्याचा, ती म्हणजे खूपच मस्त. आता तेल सुटोपर्यंत परतू द्यायचा हा मसाला. तर हे बघा हे मसूर आहे, अख्खे मसूर आहे, याला सगट मसूर पण <laughs> शिंक आली आहे, कारण मसाला खूप मस्त झणझणीत सणसणीत झाला आहे. तर सगट मसूर आहे, तर आपल्या सगट मसूरची भाजी करायची. चला मी आता हे धुवून घेते. तर हे बघा आपल्या मसाल्याला आता तेल सुटलं आहे, म्हणजे असा मसाला हलका होतो आणि तेल सुटतं. आणि हे बघा मी आता हे धुवून घेतले आहे मसूर. आता आपण ते कुकरमध्ये टाकून द्यायचे. मसाल्यामध्ये मस्त परतून घ्यायचे थोडा वेळ, 10 मिनटं कमी गॅसवर. मस्त मसाला मसूर आपण हॉटेलमध्ये खातो ना भाजी, हॉटेलपेक्षाही छान होती बरं का ही भाजी. आपण माझ्या पद्धतीने करा तुम्ही अशी आणि खाऊन बघा आणि नंतर मग मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला जर ही भाजी आवडली तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर हे बघा पाणी गरम करून घ्यायचं. तर गरम पाणीच टाकायचं, म्हणजे टेस्ट बिघडत नाही भाजीची. तुमच्या अंदाजाने पाणी टाका, तुमच्यात घरामध्ये किती माणसं आहे किती नाही आणि आपला मसाला किती आहे त्याच्यावर पण अवलंबून असतं पाण्याचं प्रमाण. तुम्हाला घट्ट भाजी लागते का पातळ लागते त्याप्रमाणे टाका तुम्ही.
तर हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं. धना पावडर टाकते मी. तर धना पावडर टाकली आहे. धना पावडरनं मस्त वास येतो भाजीचा पण आणि खूप टेस्टी लागते भाजी. मस्त असा भाजीचा वास येतोय खूप छान. या सगळ्यांनी खायला मसूरची आमटी. तर हे बघा चवीपुरतं मीठ. तर हे बघा आता कुकरला मी झाकण लावून घेते आणि एकदम कमी गॅसवर आहे ना, पूर्ण गॅस कमी करून 15 ते 20 मिनटं ठेवायची भाजी. म्हणजे 4-5 शिट्ट्या झाल्या का मग बंद करू आपण गॅस. तर हे बघा आपली भाजी तयार झाली आहे आणि वरतून मी मस्त अशी कोथिंबीर टाकत आहे. तर बघू आपण कशी झाली भाजी. वाव, बघा किती छान झाली मसूरची आमटी. बापरे, छान, खूप मस्त झाली आहे बघा. आणि मसूर पण एकदम असे मेणावाने शिजले आहे. एक मिनटं, हे बघा, थांब मसूर दाखवते त्यांना. हे बघा पूर्ण मेणावाने शिजून गेले मसूर पण. बघा किती छान भाजी झाली आहे. तर या सगळ्यांनी खायला. तर हे बघा आपली मसूरची आमटी खूप छान झाली आहे. तर टेस्ट पण करून दाखवते मी तुम्हाला. आणि अशी नक्की तुम्ही अशी आमटी बनवा, अशी रेसिपी बनवा माझ्यासारखी. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली भाजी. तर मस्त अशी मसूरची काळी आमटी आणि हे बघा बाजरीच्या भाकरी, मस्त बाजरीच्या भाकरी पण आणि पोळ्या पण केलेल्या आहे. तर सगळ्यांनी जे जेवण करायला. बघा कशी मस्त तरी आली. तेल पण जास्त टाकलेलं नाही बरं का भाजीमध्ये. आणि हे बघा सोबत आहे ना लिंबू आहे आणि टोमॅटो पण आहे. याच्यात मस्त मीठ भरून घ्यायचं. आणि तुम्हाला वाटलं तर टोमॅटो खा किंवा तुम्हाला वाटलं तर लिंबू खा, ज्याची त्याची पसंत. आणि मस्त अशी बाजरीची भाकर. तर सगळ्यांनी या जेवण करायला. बघा किती छान झालं आहे ताट. तर व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. खूप मस्त झाली आहे भाजी, एक नंबर झाली आहे. तर चला बाय.